जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित खरं तर आपल्या सगळ्यांशी चर्चा करण्यासाठी आलेले आदरणीय जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माझे सहकारी आणि पुणे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा कंदक, मंचावर उपस्थित ज्यांनी स्वतःचा पक्षाचा त्याग करून कुठली भीती न बाळगता ती स्वाभिमानानं समाजासाठी जो ठोस असा निर्णय घेतला ते आपले नंदकुमार पिंगळे साहेब, विकास, त्याचप्रमाणे दीपक, आशाताई, मारुतीराव, तुकाराम डफळ, भगवानराव, सचिन आणि सर्वच सन्माननीय कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, खरं तर विखे पाटील साहेब या ठिकाणी आले ते आपला पाण्याचा प्रश्न सोडवला. मी अगदी थोडक्यात बोलणार आहे. साहेब, गेले अनेक वर्ष मी या ठिकाणी पाणी प्रश्नावर पहिली निवडणूक लढवली. त्याला एक नेते होते आपले महाराष्ट्राचे, त्यांनी असा उच्चार केला होता की या भागाला एकही थेंब मी पाण्याचं मिळवून देणार नाही आणि तेव्हापासून आमचा पाण्याचा संघर्ष ह्या भागामध्ये सुरू झाला. खऱ्या अर्थानं पाणी हे पूर्वी मिळायला हवं होतं, पण A B P A A B P स्कीममध्ये जवळजवळ आपल्याला एकशे सव्वीस कोटी मंजूर झाले होते, परंतु दहा टक्के लोकवर्गणी देणं शक्य नव्हते या भागाला आणि त्याच्यामुळे आपली ती स्कीम माघारी गेली. त्यानंतर अनेक आंदोलनं झाली, उपोषणं झाली, परंतु आपल्याला सत्ता असताना किंवा या ठिकाणी आपला प्रतिनिधी नसताना आपल्याला पाठपुरावा करता आला नाही. गेले पंधरा वर्ष आदरणीय वळसे पाटील साहेब या भागाचं नेतृत्व करतात, परंतु ज्या लोकांची मानसिकता नव्हती साहेब या लोकांना पाणी देण्याची, परंतु दे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी नागपूरला मीटिंग बोलवली वर्षापूर्वी आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मला निवडणूक लढायची नाही आहे. त्या मीटिंगला वळसे पाटील साहेब पण होते, आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील होते, आम्ही स्वतः होतो, मग मेघनाताई बोर्डीकर होत्या, त्याचप्रमाणे त्या आमच्या इथल्या सूनबाई आहेत केंदूर गावच्या, आपले निरंजन दा डावखरे साहेब होते आणि या भागातले अनेक जवळजवळ पन्नास एक सरपंच आणि सर्व वरिष्ठ नेते या ठिकाणी त्या ठिकाणी होते. देवेंद्रजी म्हणाले की मला या ठिकाणी निवडणूक लढायची नाही आहे आणि त्यामुळे या ठिकाणची पाणी योजना मी पूर्ण करणार. आणि त्याप्रमाणे त्यांनी सातारला त्यांनी जयकुमार गोरे साहेबांच्या मतदारसंघामध्ये जो शब्द दिला आणि पूर्ण केला, ती योजना त्यांनी एक तिथला नैसर्गिक स्रोत घेऊन त्यांनी त्या ठिकाणी स्कीम बावीस गावांची केली. त्याप्रमाणे या ठिकाणी मी करेल अशा प्रकारचं आश्वासन दिलं नाही तर सर्वे सुरू केला, तो सर्वे पूर्ण झाला, परंतु ह्या योजनेचं अंमलबजावणी झाली नाही. साहेब, तुमच्याकडनं आता फार मोठं आम्हाला जे खरं आशा वाटते, कारण राधाकृष्ण विखे पाटील हे विखे पाटील घराणं जे आहे हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात गेले जवळजवळ साठ सत्तर वर्ष आम्ही ऐकिवात आहोत. तुमच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळं, तुमच्या कार्यशैलीमुळं तुम्ही या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष तुम्ही सरकारमध्येच आहात. साहेब, तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तुम्ही प्रचलित आहात आणि जलसंपदासारखं चांगलं खातं एक पुण्याचं खातं तुमच्याकडे आलेलं आहे आणि तुमची जी मानसिकता मी मगाचपासून तुम्हाला ऑब्झर्व करते साहेब, एका शेतकऱ्याच्या मुलाला शेतकऱ्यांबद्दल जी तळमळ असते, जी कळवळ असते, म्हणजे इथे येताना तुम्ही या भागाचा अभ्यास करून आलात, हे योजनेचा अभ्यास तुम्ही केलात, सर्वे मागवलात आणि त्यावर तुम्ही निर्णय काय घ्यायचा याची सुद्धा विचार आणि निर्णय तो तुम्ही लोकांच्या समोर ठेवला. खऱ्या अर्थानं अशा प्रकारचे नेते महाराष्ट्रामध्ये असतील तर हा महाराष्ट्र समृद्ध आहे, परंतु हा महाराष्ट्र नावलौकिकाला संपूर्ण जगात आल्याशिवाय राहणार नाही, कारण अशा प्रकारचे नेते भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. खरं तर मुख्यमंत्री म्हणजे सरकार आणि सरकार म्हणजे मुख्यमंत्री असतो. विखे पाटील साहेब जलसंपदाच्या माध्यमातून एक चांगलं काम करतायत आणि मग देवेंद्रजींवर आमचा विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये जे कोणी करू शकत नाही ते देवेंद्रजींनी करून दाखवलेलं आहे आणि त्यामुळे देवेंद्रजी आणि राधाकृष्ण विखे पाटील हा समन्वय जर झाला तर एक येत्या एक दीड वर्षामध्ये आमच्या या ठिकाणी बारा गावांना पाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही शेतीला आणि प्यायला, हे माझ्या मनामध्ये विश्वास आहे. गेल्या अनेक वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम करते. खरं पाहिलं तर साहेब मला या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट सांगायची, काही लोकांना मजा वाटेल, म्हणजे मी पण विसाव्या वर्षी राजकारणात आले, परंतु या भागातल्या लोकांच्या डोक्यावरचा हंडा, लहान लहान लेकरांच्या डोक्यावर हंडा होता, दुसरी काही कामं चालू होती, रोजगार हमी कामं चालू होती, आमच्या पोटामध्ये गोळा यायचा आणि त्यावेळेला सरकार करणार, विरोधी पक्षाचं सरकार, साहेब मी इथल्या देवांना नवस केला की ही स्कीम आमची होऊ दे, आमच्या लोकांना बारा गावांना प्यायचं पाणी, शेतीला पाणी मिळू दे आणि हे पाणी जेव्हा मिळेल तेव्हा आमच्या नागेश्वरला, आमच्या केंद्राईला आणि आमच्या कान्हूरच्या मेसाईला सात चांदीच्या घागरी करून त्या ठिकाणी मी पहिला अभिषेक त्या पाण्यानं करेल. साहेब तुम्ही खरं तर शेतकऱ्याचं लेकरू आहात, मी पण शेतकऱ्याची मुलगी आहे, सून आहे. आपल्या सर्वसामान्य माणसाला वर येण्यासाठी खरं तर एकमेकांना मदतीचा हात देणं भाग आहे आणि म्हणून भावनिक म्हणून नाही, परंतु एक प्रॅक्टिकली मी तुम्हाला या ठिकाणी आव्हान करते की माझं जे स्वप्न आहे साहेब, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तरी होईना तुम्ही या पाण्याची योजना या ठिकाणी मंजूर करा आणि ती निश्चित कराल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. खरं तर विकास, नाना, दीपक आणि आशाताई हे तिन्ही उमेदवार सर्वसामान्य घरातले आहेत. राजकारणाचा ट्रेंड हा बदलत चाललाय. पैसेवाल्याला तिकीटं दिली जातात, उज्जैन यात्रा, काशी यात्रा, हरिद्वार यात्रा, तुळजापूर यात्रा अशा यात्रा काढल्या जातात, लोकांना आमिष दाखवली जातात. ही माणसं पहा, राधाकृष्ण विखे विखे पाटील साहेब असतील, बाळासाहेब विखे पाटील साहेब असतील, बापूसाहेब थिटे असतील, आमचे सूर्यकांत काका पलांडे असतील, रावसाहेब दादा पवार असतील, पोपटरावजी गावडे साहेब असतील, पोपटराव कोकरे होते, बाबरावजी दौंडकर होते. ही माणसं दिवस रात्र लोकांमध्ये गेली, दिवस रात्र लोकांशी संपर्कात राहिली आणि लोकांच्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी आपल्या जीवाचं रान केलं.
आणि त्यामुळे ही माणसं तळमळीनं लोकांच्या मध्ये गेली, लोकांच्या समस्या सोडवल्या या गावांना, गावागावांना आणि खरं तर तालुक्याला नावलौकिकाला आपल्या कामाच्या आणि आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून त्यांनी आणलं. आणि म्हणून हा ट्रेंड जर बदलायचा असेल तर सर्वसामान्य माणसाच्या घरातल्या सर्वसामान्य मुलाला की जो स्वतःच्या हिमतीवर समाज उभा करू शकेल, समाजाला दिशा देऊ शकेल, अशाच मुलाला भारतीय जनता पार्टी एक तत्व घेऊन चाललेली पार्टी आहे, सर्वसामान्य माणसाची पार्टी आहे. आणि ह्या पार्टीमध्ये ह्या मुलांना उमेदवारी दिली तर खऱ्या अर्थानं लोकांमध्ये एक चांगला संदेश जाईल. या निमित्तानं खरं तर मी या तिघांना उमेदवारी दिली आहे. आणि म्हणून ह्या भागाचं, ह्या गटाचं साहेब आम्हाला आयडियल मॉडेल करायचं आहे. आयडियल मॉडेल की ह्या मॉडेलमुळे आमचा हा गट जो दुष्काळग्रस्त होता हा गट आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आम्हाला आणायचा आहे. त्यासाठी तुमची आम्हाला सर्वप्रथम आम्हाला मदत हवी आहे की आमच्या बारा गावांना प्यायला तुम्ही प्यायला आणि शेतीला पाणी द्या. आमच्या मुलांना चांगल्या प्रकारची दिशा मिळाली पाहिजे, संस्कारक्षम समाज घडवला पाहिजे, त्यासाठी मुलांना संस्कार आणि शिस्त आली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी जे जे आमच्या तालुक्यामध्ये साहेब नार्कोटिक्स सापडलं, शिरूरमध्ये बाबुराव नगर असेल, रांजणगाव गणपती असेल, या ठिकाणी जवळजवळ बावीस पंचवीस कोटीचं नार्कोटिक्स सापडलं. विड्या विड्याच्या पानांमध्ये ड्रग्स घालून आमच्या मुलांना दिले जातात. त्या मुलांना आपण काय खातो, काय करतो, कुठं खातो, कुठं झोपतो कळत नाही. दहा दहा बारा बारा तास त्या तंद्रीतनं ते बाहेर येत नाहीत. आमच्या छोट्या छोट्या पानटपऱ्यांवर ड्रग्ज मिळतात. आणि म्हणून हा आमचा शिरूर तालुका खरं हा उडता तालुका व्हायला लागलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी साम सामान्याच्या सामान्य मुलांना चांगले संस्कार मिळावेत, चांगली पिढी तयार व्हावी, यासाठी खऱ्या अर्थानं ही उमेदवार आम्ही उभे केले आहेत. आणि आम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे. समोरचा जो उमेदवार आहे साहेब, तुमची तुमच्याकडे मी फाईल दिली आहे, त्यांनी अतिशय लोकांवर अन्याय केलेत, अत्याचार केलेत, लोकांच्या जमिनी लुटल्या, लोकांना अजून जमिनीच्या व्यवहारांचे पैसे दिले नाहीत, त्याच्यावर सहा गुन्हे दाखल चारशे वीसचे, परंतु त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पोलीस स्टेशन का घाबरतंय मला माहिती नाही. आणि आम्हाला वेगवेगळी कारणं दाखवली जातात, लोकांच्या आलेले तक्रारी घेत नाहीत. आणि त्यामुळं पोलीस स्टेशन असेल, जिल्हाधिकारी असेल, प्रांत असेल, हे एक एकमेकांच्या हातात हात घालून चालले आहेत की माहिती नाही. साहेब तुम्हाला मी फाईल दिलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस इन्स्पेक्टरला, तुम्ही याबाबत तातडीनं का तातडीनं गुन्हे दाखल करण्याचे आदेश द्यावेत अशी या ठिकाणी मी सांगते. खऱ्या अर्थानं अशा प्रकारची माणसं निवडून येणं ही समाजाची हानी आहे आणि ही हानी आपण पुढच्या पाच वर्षामध्ये भरून काढू शकणार नाही. आणि म्हणून चांगली उमेदवार आपण दिलेले आहेत त्यांना निवडून देणं ही काळाची गरज आहे. हा संदेश आपल्या संपूर्ण राज्यभरात जाणार आहे. आणि म्हणून बाबळवासियांना माझं हात जोडून विनंती आहे की ह्या गटाचा विचार करून अनेक आपण मागचे पंधरा बारा पंधरा वर्ष आपण वाया घालवले, परंतु सत्ता ही वरती देवेंद्रजी फडणवीस साहेबांची आहे, राज्यामध्ये फडणवीस साहेबांचे आहेत, वरती केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि त्यामुळं संपूर्ण जगामध्ये विकासाचा अजेंडा भारताचा हा नावलौकिक आलेला आहे. भाजप म्हणजे विकास हे समीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे हे विकास करून घ्यायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळे हे ओळखून आजच आम्ही बीडमध्ये आहोत साहेब, पण दोन दिवस आम्हाला तुमची ही मदत हवी आहे की पोलीस स्टेशनला तुम्ही सांगा की तुम्ही जे गाड्या जिथे गाड्या फिरतात, बंद काचा, काळ्या काचा लावून काळ्या गाड्या फिरतात, लोकांवर दहशत चाललेली आहे आणि ज्या उज्जैनला गेलेले लोक आहेत त्यांच्यासुद्धा दहशत आहे ह्या लोकांची आणि त्यामुळं अशा प्रकारची दहशत आम्ही त्याला घाबरत नाही साहेब. जशास तसं उत्तर आम्ही पण द्यायला समर्पक आहोत, पण तुमच्याकडनं जर असे आदेश गेले तर आम्हाला त्याची मदत होईल. या ठिकाणी आपण आलात, खरं तर चांगल्या प्रकारे आपण आपली मानसिकता आपण दाखवली आणि मला खात्री आहे, मला पूर्ण खात्री आहे की भारतीय जनता पार्टीकडनंच देवेंद्रजी फडणवीस आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडनंच आपली योजना होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या सात तारखेला तिन्हीच्या तिन्ही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील आणि गुलाल घेऊनच आपण दहा तारखेच्या मिटिंगला साहेबांच्या जायचं आहे, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी मी व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.